दोन लाख पन्नास हजार रुपयाचे बिल काढून देण्यासाठी पाच हजार रुपयांची लाचेची मागणी करून ती स्वीकारण्याची तयारी दर्शवल्याप्रकरणी लोकसेवक शंकर काशीनाथ कवठे या वरिष्ठ लिपिकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. हा प्रकार सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता कार्यालयात बुधवारी अठ्ठावीस मे रोजी घडला. या प्रकरणी आरोपी शंकर कवठे याच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं सांगण्यात आलंय. याबाबत मिळालेली प्राथमिक माहिती अशी की सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यकारी अभियंता कार्यालयातील वरिष्ठ लिपिक शंकर कवठे यांनी दक्षिण solapur तालुक्यातील मौजे हत्तूर येथील चर्मकार वस्तीत तक्रारदारानं भूमिगत गटार व सिमेंट रस्ता करणे असं केलेल्या कामाच्या चार लाख चोवीस हजार सातशे एकोणसाठ रुपये बिलापैकी दोन लाख पन्नास हजार रुपयाचे बिल काढून देण्यासाठी शंकर कवठे यांनी तक्रारदार यांच्याकडे साहेबांच्या नावाने पाच हजार रुपये लाचेची मागणी करून ती स्वीकारण्याची तयारी दर्शवली. त्यावरून आलेल्या तक्रारीची पडताळणी करून पाच हजार रुपयाची लाच मागून ती स्वीकारण्याची तयारी दर्शवल्याप्रकरणी वरिष्ठ लिपिक शंकर कवठे याच्या विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा कलम सात सात अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं सांगण्यात आलंय. या कारवाईत पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे खराडे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे यांनी मार्गदर्शन अधिकारी म्हणून काम पाहिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.